पंढरपूर वाखरी राष्ट्रीय महामार्गावरील कृषी दुकान फोडले, हजारोंची रोकड लंपास. पंढरपूर वाखरी महामार्गावर गोसावी पेट्रोल पंपासमोरील बागल कृषी सेवा केंद्र दुकानाचा पत्रा उचकटून आणि पीओपी फोडून आतमध्ये प्रवेश करत गल्ल्यातील हजारो रुपयांची रोकड लंपास करण्यात आली आहे. ही घटना शनिवार दिनांक आठ रोजी रात्री तीन ते रविवार दिनांक नऊ रोजी पहाटेच्या दरम्यान घडली. विशेष म्हणजे या दुकानात शेतीविषयक अनेक औषधं व खते असताना मात्र अज्ञात चोरट्याने इतर कोणत्याही वस्तूला मालाला हात न लावता फक्त गल्ल्याचं कुलूप उचकटून रोकड लंपास केली आहे. याबाबत दीपक बनसोडे राहणार इसबावी यांनी फिर्याद दाखल करणार असल्याचं सांगितलंय. तसेच अज्ञात चोर सीसीटीव्हीच्या कॅमेराच्या नजरेत कैद झाले असून पोलिसांनी सूत्र हलवून लवकरात लवकर त्या चोरट्यास हस्तगत करावं अशी मागणी दीपक बनसोडे यांच्याकडून होतीये. तसेच पंढरपूर वाखरी रोडवर एवढे सीसीटीव्ही कॅमेरा असून सुद्धा अशा प्रकारच्या चोऱ्या होत असल्यानं पोलीस प्रशासनाच्या कारभारावर आणि कामकाजावर सामान्य नागरिक नाराज असल्याचं बोललं जात आहे.